मनसे-ठाकरे गट युतीवर अमित ठाकरे यांनी वक्तव्य केलंय. आम्ही बोलून पडणार फरक पडणार नाहीये, दोन्ही भाऊ एकत्र आले तर मला काही प्रॉब्लेम नाही, दोन्ही भावांकडे एकमेकांचा नंबर आहे, त्यांनी बोलून घ्यावं असं अमित ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आम्ही बोलून काहीच फरक पडणार नाहीये, त्यामुळं दोघांनीही बोलावं आणि दोन्ही भाऊ एकमेकांसोबत बोलतील, त्याचवेळी मनसे आणि ठाकरे गटाची युती होईल की नाही होईल या चर्चांना पूर्णविराम मिळणार आहे. मनसे-ठाकरे गट युतीवरती अमित ठाकरे यांनी ही स्पष्टोक्ती दिलेली आहे. आम्ही बोलून काहीही फरक पडणार नाही, त्यासाठी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे एकत्र बोलायला हवेत, दोघांचेही एकमेकांकडे नंबर आहेत, त्यामुळं दोघेही या युतीबाबत बोलू शकतात असं अमित ठाकरे यांनी म्हटलंय.
माझी भूमिका एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार. मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात.
जे केलं ते इंटरव्ह्यू मध्ये केलेलं ते होताना दिसत नाही का तुम्हाला?
त्याच्यामुळे मी तुमच्यासमोर येऊन काही होणार नाही. आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते कोणाला फसवताय तुम्ही? मग ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील.